आषाढ स्पेशल गुळाचा वापर करून तळणीचे खूप सारे वेगवेगळे पदार्थ आपण गेले 15 दिवसापासून पाहत आहोत. त्यामध्ये अगदी आजी पणजी आपल्या ज्या बनवत होत्या ते देखील पारंपरिक पदार्थ आपण खूप सारे पाहिलेले आहे. तर आज आपण हे गुळाच्या पाकातले गुलाबजाम बनवलेले आहे आणि गुलाबजाम किती परफेक्ट असा आकारावर तयार झालेला आहे. त्याचबरोबर तळल्यानंतर तो छान असा टम्मू फुगलेला आहे. त्याचबरोबर गुळाचा पाक करत असताना काय दक्षता घ्यावी हे देखील या रेसिपीमध्ये मी सांगणार आहे. त्यामुळे अचूक साहित्य प्रमाण वापरून आज भरपूर टिप्स आहेत, आपण ही रेसिपी पाहणार आहोत. त्यामुळे नेहमीप्रमाणे आजची रेसिपी देखील अचूक साहित्य प्रमाण वापरून भरपूर टिप्स आहेत, त्याचबरोबर तयार होणारी रेसिपी किती प्रमाणात तयार होणार आहे अशा सर्वांगीण दृष्टीने परिपूर्ण Recipes आपण आज देखील पाहणार आहोत. त्यामुळे अशाच खूप साऱ्या वेगवेगळ्या Recipes जर तुम्हाला शिकायच्या असतील तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. नमस्कार, मी कविता, कविताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आषाढ स्पेशल आपण तळणीचे वेगवेगळे पदार्थ पाहत आहोत. त्यामध्ये गुळाचा वापर करून जवळजवळ सर्वच पदार्थ आपण गुळापासून तयार केलेले आहेत. त्याच पद्धतीने आज आपण गुलाबजाम देखील गुळाचा वापर करून करणार आहोत. सुरुवातीला पाक करून घेऊया. एकाच वाटीच्या मापाने सर्व साहित्य मोजून घ्यायचं. या वाटीच्या मापाने 1.5 वाटी गूळ, 1 वाटी पाणी एवढं वापरलेलं आहे. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी गुळाचा पाक करायचा नाही. आपण गुळाचा पाक जरी म्हणत असलो तरी गुळाचा पाक करायचा नाही. गूळ छान असा मध्यम ते मोठ्या आचेवर वितळून घेतला. त्यानंतर यामध्ये विलायची टाकलेली आहे. विलायचीची पावडर केलेली नाही, विलायची फक्त फोडून आपण यामध्ये टाकलेली आहे. छान अशी 1 ते 2 उकळ्या आल्यानंतर गॅस बंद केलेला आहे. आपलं गुळाचं सिरप तयार झालेलं आहे, ते बाजूला ठेवून देऊया. त्याच वाटीच्या मापाने 1 वाटी आपण खवा घेतलेला आहे. त्याचबरोबर गूळ घेताना दाबून वाटी भरून घेतलेली होती आणि खवा देखील दाबून वाटी भरूनच घेतलेला आहे. आता हा खवा जो आहे ना, आपल्या तळहात म्हणजे या पामच्या साहाय्याने तुम्हाला छान असा मॅश करून घ्यायचा आहे, जेणेकरून गुलाबजाम अगदी विकतच्यासारखे तयार होतील. गुलाबजाममध्ये जे रेषे असतात थोडेफार अगदी एकसारखा असा हा खवा नसतो, त्यामुळे आपल्याला तो एकसारखा छान असा तयार करून घ्यायचा आहे. त्यासाठी तळहाताच्या साहाय्याने छान असा मॅश करून घ्यायचा. हे पहा, आता सर्वात शेवटी आपला खवा गुलाबजाम करण्यासाठी परफेक्ट झाला की नाही हे कशा पद्धतीने ओळखायचं, तर पूर्णपणे खवा मॅश करून झाल्यानंतर अशा पद्धतीने एक गुलाबजाम तयार करायचा. त्यानंतर हाताच्या साहाय्याने दाबल्यानंतर साईडला जर क्रॅक जात असतील तर तो खवा पुन्हा एकदा छान असा मळून घ्यायचा. जोपर्यंत त्याचे जे क्रॅक आहेत ना ते सर्व क्रॅक निघून जात नाही तोपर्यंत आपल्याला हा खवा छान असा मळून घ्यायचा आहे. ही सर्वात महत्त्वाची सोपी पद्धत आहे की आपला खवा गुलाबजामसाठी परफेक्ट झाला की नाही हे ओळखण्याची. हे पहा, खूप जास्त आपण ज्या पद्धतीने भाकरी करण्यासाठी पीठ मळतो त्या पद्धतीने मी मळून घेतलेलं आहे.
त्यानंतर एक गुलाबजाम तयार केल्यानंतर पाहू शकता की पहिल्यांदा खूप जास्त क्रॅक जात होते, आता अगदी थोड्याफार प्रमाणात जात आहे. म्हणजे आपला हा खवा जवळपास हा झालेला आहे. पुन्हा एकदा मळून घेतल्यानंतर 5 मिनटं पुन्हा एकदा मळून घेतल्यानंतर आता अजिबातही क्रॅक जात नाही आहे. आता यामध्ये आपण टाकूया मैदा. 1 वाटी खव्यासाठी 1 चमचा एवढा मैदा टाकलेला आहे आणि मैदा छान असा मिक्स करून घ्यायचा. खूप जास्तही मैद्याचा वापर करू नका, अगदी 1 वाटीसाठी 1 चमचा मैदा घ्या. खूपच जास्त वाटलं तर अर्धा चमचा तुम्ही मैदा जास्त घेऊ शकता. आणि फ्रीजमध्ये जर तुम्ही खवा ठेवलेला असेल तर तुम्हाला ज्यावेळेस गुलाबजाम बनवायचे त्याच्या अर्धा तास अगोदर तुम्ही तो खवा वरती काढून ठेवा आणि मग गुलाबजाम करण्यासाठी घ्या. अशा पद्धतीने छान असे सर्व गुलाबजाम आपण तयार करून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता खूप मोठ्या साईजमध्ये न बनवता अगदी लहान साईजमध्ये मी हे सर्व गुलाबजाम बनवित आहे. साधारणतः एवढ्या खव्यामध्ये या पिठामध्ये किती गुलाबजाम होणार आहे हे तयार झाल्यानंतर सांगते. साधारणतः 22 या ठिकाणी गुलाबजाम बनवून तयार झालेले आहे. आपलं गुलाबजामचं सिरप देखील तयार आहे. त्याचबरोबर आपण तेल तापण्यासाठी ठेवलेलं आहे. सुरुवातीला खूप जास्त गुलाबजाम सोडायचे नाही, तेलाचं टेम्परेचर लक्षात घेण्यासाठी एकच गुलाबजाम सोडायचा आणि गुलाबजाम तेलात टाकल्यानंतर तो कशा पद्धतीने तळावा हे मी तुम्हाला सांगते. आता या ठिकाणी अगदी 5 मिनटं अगोदर मी तेल तापण्यासाठी ठेवलेलं होतं, परंतु गुलाबजाम हा पटकन तळले जात आहे. म्हणजे अशा पद्धतीने जर पटकन गुलाबजाम तळला जात असेल तर त्यावेळेस तेल आपलं खूप जास्त तापलेलं आहे असं समजावं. अशा वेळेस गॅस अगदी 1 मिनटासाठी मी बंद केलेला आहे आणि पुन्हा एकदा 1 ते 2 मिनटानंतर मी तो चालू करणार आहे. अशा पद्धतीने मी 2 गुलाबजाम तळून पाहिलेले आहे, कारण खूप जास्त तेल कडकडीत तापलेलं असेल तर गुलाबजाम वरील बाजूने पटकन लाल होईल, परंतु आतपर्यंत तळला जात नाही. यासाठी तेलाचं टेम्परेचर अगदी महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर अगदी मंद आचेवर तुम्हाला हे गुलाबजाम तळायचे, म्हणजे छान असा फुगला जातो, त्याचबरोबर तो आतून हलका देखील होतो. अशा पद्धतीने छान असे एकसारख्या रंगावर आपण सर्व गुलाबजाम तळून घेत आहोत. या ठिकाणी तुम्हाला गुलाबजाम तळल्यानंतर तो गुलाबजाममधील जे तेल आहे ते छान असं निथळून घ्यायचं आणि त्यानंतर ते पाकामध्ये सोडायचे. हे पहा, अशा पद्धतीने राहिलेले सर्व गुलाबजाम मी तळून घेत आहे. रेसिपी करून पहा कशी झाली ती कमेंट बॉक्समध्ये कळवा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणी नातेवाईकांना देखील जास्तीत जास्त share करा. त्याचबरोबर आषाढ स्पेशल तुम्हाला कोणकोणत्या Recipes माझ्या चॅनलवर पाहायला आवडतील हे देखील मला कमेंट करून नक्कीच सांगा. त्याचबरोबर तुम्हाला आषाढ महिन्यामध्ये वेगवेगळ्या Recipes जर माझ्या चॅनलवर शोधायच्या असतील तर पहिल्यांदाच तुम्ही माझी जर रेसिपी पाहत असाल तर चॅनलला subscribe करा, म्हणजे तुम्हाला कोणतीही रेसिपी हवी असेल तरी ते चॅनलवर शोधणं खूप सोपं होतं. subscribe केल्यामुळे पटकन ती रेसिपी शो होते आणि तुम्हाला ती शोधणं सोपं होतं. त्याचबरोबर दररोज दुपारी 12 वाजता सोमवारपासून शनिवारपर्यंत आठवड्यातील 6 दिवस मी वेगवेगळ्या ज्या Recipes यूट्यूबवर पोस्ट करत असते, share करत असते त्या सर्व रेसिपींची नोटिफिकेशन ही तुमच्या मोबाईलवर येते. त्यामुळे तुम्हाला मी कोणती रेसिपी यूट्यूबवर पाठवलेली आहे हे समजण्यास देखील मदत होते. त्यामुळे तुम्ही जर पहिल्यांदा रेसिपी पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. त्याचबरोबर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. परफेक्ट असे गुलाबजाम आपले तळून तयार होत आलेले आहे आणि तळताना खूप जास्त घाई करायची नाही, अगदी हळूवारपणे हे गुलाबजाम तळायचे, म्हणजे आतपर्यंत व्यवस्थित असे तळले जातात. खूप जास्त डार्क रंगावर नाही तर अगदी मध्यम अशा लालसर रंगावर आपण हे गुलाबजाम तळून घेत आहोत, तुम्ही पाहू शकता. आणि तेल टाकताना गुलाबजाम बुडेल इतपत तुम्हाला तेल टाकायचं आहे. हे पहा, एकसारख्या लालसर रंगावर आपले गुलाबजाम छान असे तळून तयार झालेले आहे. आपण ते अगदी त्यामधील तेल निथळून घेतल्यानंतर ते पाकामध्ये सोडणार आहोत. आणि या ठिकाणी आपले साधारणतः 22 एवढे गुलाबजाम तळण्यासाठी जो पाक केलेला आहे तो देखील अगदी परफेक्ट झालेला आहे. छान असे आपण हे मिक्स करून घ्यायचे आणि आपण हे गुलाबजाम तळून तयार झाल्यानंतर ते डिशमध्ये सर्व करणार आहोत. आणखीन 5 ते 6 गुलाबजाम राहिलेले होते ते देखील मी तळून घेत आहे. एवढे गुलाबजाम करण्यासाठी साधारणतः मला 25 ते 30 मिनटं एवढा वेळ लागलेला आहे, कारण तुमचा खवा कशा पद्धतीचा आहे तो मॅश करण्यासाठी किती वेळ लागतो त्यावर तुम्हाला वेळ हा लागतो. त्यामुळे त्याचबरोबर गुलाबजाम तळताना ते मंद आचेवर तळायचे असतात, त्यामुळे देखील थोडासा वेळ लागू शकतो. परफेक्ट असे गुलाबजाम या ठिकाणी तळून तयार झालेले आहे. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया उद्याच्या भागामध्ये अशाच नवीन एखाद्या छानशा त्याचबरोबर भरपूर टिप्ससहित आणि परफेक्ट रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.